यूज करता, माका तुका खाऊचा का, ते मला खूप म्हणजे खूप छान वाटतं बोलायला.
चला करूया malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल. चला करूया malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? मजेत ना? तुम्ही दिलेल्या खूप साऱ्या प्रेमामुळे आज आम्ही पुन्हा एकदा या खेळाला सुरुवात करतोय. तर आज आमची मालवणी धम्मालची टीम चालली आहे डोंबिवलीतील तारी कुटुंबियांना भेट द्यायला. या कुटुंबाचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे देवगड तालुक्यातील वाडा गावातील कुटुंबीय आहेत. चला तर मग जाऊया या फॅमिलीला भेट द्यायला. पण हा, तुम्हाला विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये तीन प्रकारामध्ये दिलेली आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर माका योग उशीर तर नाही ना झालो?
नाही नाही नाही.
नमस्कार.
नमस्कार.
मी प्रतीक्षा सुतार तुमचा सर्वांचा स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे prati kokan vlog. आम्ही या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून एक नवीन खेळ आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे. तर अ, माझी ओळख तर तुमका झालेलीच असतात, तर अ, तुम्ही आपली ओळख आपल्या प्रेक्षक वर्गात करून देवा.
हा, नमस्कार, मी अनिता आनंद तारी.
नमस्कार.
हे माझे मिस्टर.
मी अनंत गोविंद तारी, ही माझी पत्नी.
नमस्कार.
हा, आता हे आमचे शेजारी.
तर हे तुमचे
गृहिणी आहेत त्या.
हा, नमस्कार.
नमस्कार, मी सो अक्षता अमोल मोरजकर.
हा, नमस्कार.
नमस्कार, मी छाया भोई.
नमस्कार.
नमस्कार, मी सुनीता बाळोटेकर.
तर काकी, तुमची गावची अशी न तुटणारी आठवण ह्याच्याबद्दल काय सांगशाल?
हम्म, गावची अशी न तुटणारी आठवण म्हणजे गेले आता कित्येक वर्ष आम्ही गावीच राहिलो.
हा.
हा, आता आमची सर्व्हिस झाली, आम्ही मुंबईत इलो.
हं, हा.
खास म्हणजे आपले आलो नाविलाजाने, आता सध्या राहतो आम्ही होय मुलांसाठी.
हा. हा.
हा, ही म्हणजे आमची
आणि गावात कधी जातास?
गावात जातो सीझनवार चालूच. आता जाऊ ना परत डिसेंबरला.
हा. आणि आता परत म्हणजे लास्ट टाइम कधी गेलेला?
आता लास्ट टाइम मी आता गेले ना, काका जाऊन इले अं, आपल्या तुळशीच्या लग्नाला.
हा. हा.
त्याच्या आधी आम्ही गणपतीत होतो, मे महिन्यात होतो. मग असे जात येत असतो डिसेंबरला वगैरे, आमचं जाणं येणं चालूच असतं.
आणि आता तुमच्या गावात जत्रा वगैरे असतात की नाही?
हा, टिप्पर दिरबादेवीचं टिप्पर.
हो, आता झाली ना आमची दिरबा देवीचं टिप्पर झाला.
हा.
हां, असे आता ते काय कुणकेश्वरचं वगैरे का टाईम अजून.
आणि आता गावात कोण कोण असतात तुमच्या इकडची?
गावात राहणारी माणसं आहेत थोडेफार, फॅमिली होत आमची.
हा.
सगळंच गाव खाली नाही झालं, आम्ही राहणारीच माणसं होतो सगळी.
हा.
आता नाईलाजाने आम्ही आपले आलो होय मुंबईत.
आणि तुमच्या गावाचं असं खास वैशिष्ट्य काय आहे?
आता गावात का आता वैशिष्ट्य.
ताजे मासे मिळतात.
हा.
हां.
खाडी लगत ताजे मासे मिळतात.
हा, म्हणजे आता गावाक अ, राहूची संधी इली तर तुम्ही गावाक राहशाल?
अ, गावाची संधी म्हणजे अ, एखाद्या मुलाचं लग्न झालं की आम्ही गावात चाललो.
हा.
हा.
मी नाशिकची आणि हे हे बीडचे.
हा. हा, आणि अ, काकी मालवणी आहेत, तर काकी मालवणी बोलतात, तुमका आवडता काय?
खूप आवडतं त्यांचं बोललेलं मालवणी.
तुमका समजता?
हो, खूप मस्त वाटतं आणि समजतं पण.
आणि अ, बोलूक येता काय?
नाही, बोलता नाही येत.
हा, आणि तुम्ही कधी कोकणात वगैरे गेलेलात काय?
हो, मी खूप वेळा कोकणात गेले.
म्हणजे कुठे गेलेलात?
कणकवली, कसाळ, कोळंब, हड्डी, मालवण, गोवा, खूप ठिकाणी जाऊन आले आणि माझे मित्रसुद्धा तिकडचेच होते.
हा. हा, आणि तर हा, आणि अ, तुम्हाला असं म्हणजे लास्ट टाइम कधी गेलेलात कोकणात?
लास्ट टाइम आता एक जस्ट म्हणजे एक मला वाटतं एक वर्ष झालं असेल की थोडं कोकणाच्या पुढे
हा.
गेल्या वर्षी.
गोव्याला जाऊन आलो.
हा, आणि कोकणातलं असं तुम्हाला कोणतं असं आवडतं ठिकाण वगैरे आहे?
कोकणातलं असं कुठले ठिकाण नाही की ते ना आवडणार, सगळे आवडतेच आहेत.
हा.
तुम्हाला सांगू, कोळंब छान आहे, हर्डी छान आहे, परत सिंधुदुर्ग किल्ला जो बघण्यासारखा आहे, खूप छान आहे.
हा. हा.
आम्ही तिकडे सगळीकडे जाऊन, कसाळ, रामेश्वर मंदिर, आम्ही सगळीकडे जाऊन आलो, खूप छान वाटलं.
हा. ठीक.
असं वाटतं आम्ही आठ दिवस होतो ना, असं वाटतं इकडनं हलूच नाही म्हणजे, पण काय कामाधंद्याच्या हिसाबाने इकडे यावं लागतं
हा.
वा, सुंदर सुंदर.
परत.
हम्म.
आताच.
आम्ही गावाला जातो, चार वर्षांनी जातो गणपतीसाठी, आणि मध्येच काही फंक्शन किंवा कार्यक्रम असेल तर आम्ही गावाला जातो.
हा.
गावाला जायला मला आवडतं, नाही असं नाही, पण काही कारणामुळे जाता येत नाही एवढंच, बाकी काही नाही.
हा, तर काकींची मालवणी शिकलास की नाही?
हा, म्हणजे मला पहिली यायचीच नाही.
हा.
इव्हन आमचा म- जन्म मुंबईत, आई वडील मुंबईत, त्याच्यामुळे आमच्या गावचा नाही प्रश्नच नाही. आणि मालवणीचा तर त्याहूनही नाही. आई आल्यानंतरच आई बोलायला लागली, त्याच्यामुळे आता हळूहळू येतं, पण स्पष्ट बोलता येत नाही.
हा,
हा, समजतं समजतं एवढं नाही.
समजत ना, एवढा झाला तरी भरपूर हा.
हा हा एवढं.
तर अ, काकी मी मालवणी बोलतात त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, मला त्यांची मालवणी खूपच आवडते. ते जसे वर्ड्स यूज करतात, माका, तुका, खाऊचा का, ते मला खूप म्हणजे खूप छान वाटतं बोलायला आणि ऐकायला.
हा.
आणि आई आणि बाबा जे बोलत असत ना, तर ते म्हणजे खूप अ, छान वाटतं त्यांची मालवणी भाषा.
हा. हा. हा, तर अ, अजून काय, म्हणजे तुम्ही कधी कोकणात गेलात काय?
नाही नाही, मी कोकणात नाही गेली, पण मला कोकणातलं वैशिष्ट्य म्हणजे गणपती, गौरी गणपती आणि तुळशी विवाह असे सण खूप आवडतात.
हा. हा.
मी ऐकून आहे, पण मी बघितलं नाही, पण मी ऐकून आहे ते खूप छान पद्धतीने करतात.
तर एकदा नक्की येवा आमच्या कोकणात आणि तुमका नक्कीच आवडत.
हो हो हो. हो, छान.
तर आता सगळ्यांची ओळख करून झालेली आहे, आपण आता गेम खेळूक सुरुवात करूया. kokan vlog या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहोत आणि आता या कार्यक्रमाचा तिसरो भाग आहे. तर आपल्यासोबत जोडली गेली या तारी फॅमिली आणि त्यांचे शेजारी, तर त्यांच्यासोबत आता आपण गेम खेळूक सुरुवात करूया. तर आता आपण पहिलो गेम खेळता. तर तो पहिलो गेम असो हा की हे बॉल कलर साठी ठेवलेले आहेत. तो हिरवो कलर हा आणि ह्यो पिवळो हा आणि ह्यो भगवो कलर हा. जेव्हा मी अ, हिरवो बोलीन ना त्यावेळी तुम्ही त्या हिरव्या कलरच्या बॉलच्या लाईन मध्ये उभं असू हवास आणि जेव्हा मी पिवळो बोलीन पिवळ्या कलरच्या लाईन मध्ये तुम्ही उभी असू हवास. तर गेमला खेळूक सुरुवात करूया. तुमका समजलो गेम?
हा, ये.
भगवो, हिरवो,
चला करूया मालवणी
भगवो,
हे असं.
धमाल, मौज मजा मस्तीची कमाल.
भगवो.
आल्या आल्या आल्या.
मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची
आता आम्ही तिघींमध्ये का?
पुढे पुढे ना, तू आता पुढे.
कमाल.
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा
जाणे दे, जाणे दे. तुला मला नाणं द्यायचंय.
पिवळो, हिरवो, हिरवो, भगवो, पिवळो, भगवो, भगवो, पिवळो, भगवो, हिरवो,
टप्पातून, वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून, खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून, खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून.
हिरवो, पिवळो, हिरवो,
हे मालवणी धमाल करू मालवणी धमाल,
हिरवो, हिरवो, पिवळो, पिवळो, हिरवो,
मालवणी धमाल येई मालवणी धमाल.
भगवो, पिवळो, हिरवो.
टाटा टाटा
तर काकी आउट झाल्या.
मालवणी
मग गेम कसं खेळणार?
हिरवो, पिवळो, हिरवो, पिवळो, भगवो, हिरवो, पिवळो, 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 हिरवो, भगवो, पिवळो, भगवा, पिवळा, पिवळा, भगवा.
बघा तुम्ही. मी आउट, मी आउट ना?
तरी तर पहिल्या गेमचे विजेते आहेत या ताई, टाळ्या. तर आपलं पहिलं गेम खेळून झालेलो हा. आता आपण दुसरं गेम खेळता. त्याच्यामध्ये ह्या छोटा सर्कल हा आणि या छोट्या सर्कलमध्ये ही बॉटल ठेवूची हा. पण बॉटल काय कशी ठेवणार तर आपल्या डोळ्यात अ, पट्टी बांधलेली असणार हा आणि गोल फिरवणार. त्याच्यानंतर मग अ, आपण या अ, गोलामध्ये येऊन ही बॉटल ठेवूची हा. असं ह्यो गेम हा. तुमका समजलो?
हो.
तर खेळूक सुरुवात करूया.
हो.
चला, पहिला कोण येता?
लवकर नाही लावणार.
हा, मला पण असं
हा.
वाटतं. मी पण म्हटलं मला फिरायचं.
फिरूया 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 फिरूया.
चला करूया malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल. चला करूया
बस बस.
बस.
malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल.
हा, बस,
वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया
नाही नाही, सांगू नको, सांगू नको.
अरे सांगायचं नाहीये, सांगायचं नाहीये, सांगायचं नाहीये.
गप्पा टप्पातून, वेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून, खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या
नाही हो, सांगायचं ठेवा.
मी
कलेतून, खेळ खेळूया माय
नाही सांगा.
नाही, पण हे ठरवूनच दिले वाटतात तेव्हा असं योग आहे.
बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. हे malvani धमाल,
आणि माका इकडे आणलंय, जरा पुढे येईल.
हा, मला दिसत नाही. नाही बस नाही, मी सरळ जाणार आहे.
हा, जा तू, जा, सरळ जा.
malvani dhammal, मौज मजा मस्तीची कमाल, चला करूया मालवणी धमाल,
सरळ.
तिकडे कुठे
मौज मजा
ते- ते तिला माहिती नाही ना,
ती अंदाज घेते,
नाही.
तिला माहिती आहे.
अंदाज घेते, अंदाज घेते.
जरा जीवनातून रंग भरूया गप्पा टप्पातून खेळ काढूया जरा जीवनातून रंग भरूया
अंदाज घेते, अंदाज. बापरे, प्लीज हेल्प मी.
No no
No.
टप्पातून
आम्ही काय बोलणार नाही आता.
no.
बोलीतून आपल्या आवडीच्या कलेतून खेळ खेळूया माय बोलीतून आपल्या आवडीच्या कलेतून.
हा हा हा, आता कळू.
हे मालवणी धमाल,
ते मूळ घालू नका.
नाही नाही, हे एक मजा असता, गंमत.
नाही, म्हणजे कसं ती सगळे ते- ती आनंदात व- व- ठेवलं बा, बरोबर ठेवलं.
पहिला बरोबर आणि बोला एक उभ्या राहून.
हो, एकदम बरोबर.
एक एक एक.
तर आता नाशिकच्या काकू खेळणार आहोत.
हा.
त्यांका आपण फिरूया.
बॉटल.
बॉटल बॉटल बॉटल
बॉटल बॉटल दे, बॉटल दे.
बॉटल
बॉटल नाही दिली.
चला करूया मालवणी धमाल, मस्तीची कमाल, चला करूया मालवणी धमाल,
मी काय जाऊन सर्कल मध्ये बस बस, जावा आता सरळ.
चला बस.
ए, नाही सांगायचं, सांगायचं नाही.
ते अजिबात कमेंट करू
नाही, बरोबर बरोबर सांगितलं, बरोबर.
नाही नाही, बोलला तरी बोलता, काय हरकत नाही.
खेळ काढूया जरा जीवनातून
उभी हो काय हं?
जोरात आपटते ना. नाही.
टप्पाटप्पातून खेळ खेळूया माय बोलीतून,
माझी क्वालिटी चालू आहे.
कलेतून
ते हसू नको लागले नको तिला मूळ मूळमध्ये ठेवली पाहिजे बरोबर.
आपल्या आवडीच्या कलेतून. हे
बघा, आता.
हो.
गेम खेळता म्हणता.
तर आता ताई गेम खेळणार आहोत आणि तो फिरूया.
ताईने जर बाटली ठेवली तर ताईची चिटी.
तर आता करा.
ए, ए, तू चिटिंग केल्या आता, हे कुठेतरी तिसरीकडे सोडले तिने मला, हे मला नक्की कळतंय.
आज तुला कुठे सोडलेलं नाही
तुम्ही बेडरूम मध्ये
नाही, घरातच
व्हिडिओ मध्ये बघा तुम्ही कुठे तुम्हाला सोडलंय.
घरातच.
हम्म
जा बाबांबरोबर.
बाबा, हेल्प मी बाबा.
नाही. हे म्हणूनच मी इथे उभा राहिलो, तुला हेच करतो.
हम्म हेल्प मी.
तर ताईंनी बॉटल बरोबर अ, वर्तुळात ठेवलेली आहे. तर आत्ताच्या गेमचे विजेते आहात हे ताई. टाळ्या.
Thank you.
हे दोन ताई आहेत, त्यांच्यामध्ये यो गेम आहे आणि हे बॉल आहेत आपल्याकडे पाच. ते आपण आता त्या बॉल बादलीमध्ये टाकू शकत आणि जो जास्त बॉल त्या बादलीमध्ये टाकलेला तो विजेता असतो. तर सुरू करूया गेम. तर तुमचा खेळ सुरू होता आता. नाही.
म्हणजे
हो, जवळ जवळ जवळ.
चला करूया
तिघांचं वजन कमी आहे.
मस्तीची कमाल,
Very good.
अरे वा.
हा, आणि स्कोर आहे एक.
एक स्कोर. तर आता ताई खेळणार आहेत, तर तुमचा गेम स्टार्ट होतोय आता.
हो, तयार करा.
पुढे घ्या. हा.
पुढे करा.
हो हो हो.
ए
हा.
अरे, इक्वलचा चान्स होता, तो पण गेलेला आहे.
इक्वलचं चार्ज देणार.
काका,
त्याला हे करू.
हो,
लय पुढे घालवलं.
तर शेवटचा बॉल.
आता लास्ट.
इक्वल होऊ शकतो आणि ते झालं. अरे.
आपण मालवणी धम्मालचे एपिसोड बनवत असतो आणि आजच्या या तिसऱ्या भागाचे विजेते आहेत या छायाताई आणि उपविजेता आहेत अक्षताताई. तर त्यांना आपण देऊया गिफ्ट आणि या गिफ्टचे स्पॉन्सर आहेत अर्णव ट्रान्सपोर्ट, राहुल गुलाब भोईर. तर गिफ्ट देऊच्या आधी ताईंका माझी विनंती आहे की तुम्ही एक उखाणं घेऊचो आणि तो पण मालवणीमध्ये आणि एकदम खणखणीत घेऊचो.
पावसात आकर्षित करतात मालवणी मुलखातले धबधबे, आंबोली सावडाव शिवडावचे, अमोलरावांचे नाव घेते, आशीर्वाद लागो तुमचे.
हा हा, वा वा, छान छान छान.
वा वा, छान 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 छान.
तर आता ताई नाव घेतील.
अं, शंकराच्या पिंडीला फुल वाहते वाकून, सुशील रावांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचं मान राखून.
हा, वा वा, छान छान. तर फर्स्ट प्राइज आहे छायाताईंना हा चांदीचा कॉइन आणि सेकंड विजेते आहेत त्यांना सुद्धा हे गिफ्ट आहे आपल्याकडून छोटस. तर अशा प्रकारे मालवणी धम्मालचा तिसरा एपिसोड आपल्याला तारी कुटुंबीय आणि त्यांच्या शेजारी यांच्यासोबत खेळता आला आणि त्यांच्यासोबत आपल्याला वेळ घालवता आला, त्याबद्दल मी त्यांची आभारी आहे. आणि तत्पूर्वी मी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या तीन प्रकारामध्ये भेटलीच असतील.
आभार.
तर आमचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतो की नाही हे आम्हाला समजत नाहीये, तर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर कमेंट करून नक्की सांगा आम्हाला. तत्पूर्वी तुम्हाला आमच्यासोबत काम करून कसे वाटले ते ते तुम्ही सांगा.
छान वाटलं, मजा आली. सर्वजण एकत्र येऊन आम्ही जो काही गेम खेळलो त्यात खूप मजा वाटली. खूप दिवसांनी असा गेम खेळण्याचा खेळण्याचा आनंद सावा हा.
संधी मिळाली आम्हाला.
बाकी तुमका कसं वाटलं?
हा, सगळ्यात महत्वाचं तू बाई आमच्या घराकडे खेळू खेळ घेऊन इलं आणि खेळलंस, माका तर जाम आनंद येलो आणि मजा वाटली. आता पुढल्या टायमात पण या, आणखी काहीतरी वेगळी मजा करूया.
नक्कीच नक्कीच, माका बोलायला तर नक्कीच
नक्कीच.
हा.
येतलंय. की तुमका कसं वाटलं?
मला पण खूप छान वाटलं गेम खेळून. असं पण आम्ही गृहिणी आहात, असं तर आपल्या कामामध्ये व्यस्त असतो. आज तू आली आमच्या घरी, आम्हाला एक खेळ दिलं, ते आम्हाला खूप आनंद वाटतो. खूप खूप धन्यवाद.
चला तर मग मंडळी, तुम्हाला आपल्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये भेटली असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि हा, तुम्ही आमचा व्हिडिओ बघताय की नाही हे आम्हाला समजत नाहीये, तर हा व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर कमेंट करून नक्की कळवा. तर आजच्या भागासाठी मी निरोप घेते, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चला करूया मालवणी धमाल, मौज मजा
ते हलको
ए टप्प्याने कठीण आहे, डायरेक्ट टाकलं.
मस्तीची कमाल. चला करूया मालवणी धमाल, मौज मजा मस्तीची कमाल.
दोघांमध्ये काय एकाच आणखी एक एक वेळा घे.
खेळ खेळूया जरा जीवनातून, रंग
हा, बोल.
चल चल चल.
भरूया गप्पा
हा, बोल बोल.
तर काका, तुम्ही लास्ट टाइम
टप्पातून. खेळ काढूया जरा जीवनातून, रंग भरूया गप्पा टप्पातून. खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. खेळ खेळूया माय बोलीतून, आपल्या आवडीच्या कलेतून. हे मालवणी धमाल, करू मालवणी धमाल.
तर तुम्हाला आजचा एपिसोड आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आणि व्हिडिओवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हा, तुम्हाला सुद्धा या एपिसोडमध्ये भाग घ्यायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ईमेल I D दिलेला आहे, त्यावर तुम्ही ईमेल करून या आमच्या malvani dhammal एपिसोडमध्ये भाग घेऊ शकता.